नमस्कार. आज आपण बोलणार आहोत की छोटे व्यवसाय कशाप्रकारे नेटवर्किंगचा वापर करून आपला व्यवसाय पुढे नेऊ शकतात. तर मग बघूया नेटवर्किंगचे काही महत्त्वाचे फायदे. एक, नवीन ग्राहक मिळवण्याची संधी. नेटवर्किंग म्हणजे फक्त इतर व्यवसायाशी संपर्क ठेवणे नाही, त्यातून तुम्हाला नवीन ग्राहक मिळवण्याची संधीही मिळते. तुम्ही नवीन लोकांशी भेटा, त्यांना तुमच्या उत्पादनांची माहिती द्या आणि त्यांना विश्वास देऊन तुमच्या ब्रँडला त्यांच्या नेटवर्कमध्ये सामील करा. दोन, नवीन मार्गदर्शन आणि सल्ला. व्यवसाय सुरू करत असताना अनेक वेळा तुम्हाला काही निर्णय घेणं कठीण होऊ शकतं. नेटवर्किंगमुळे तुम्हाला अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन मिळू शकतं. तुम्हाला योग्य सल्ला मिळाल्यास तुम्ही व्यवसायाच्या चुकांपासून वाचू शकता. तीन, नवीन सहयोग, कोलॅबरेशन. नेटवर्किंगद्वारे तुमचे काम इतर लोकांसोबत एकत्रितपणे करू शकता. जर तुमचा व्यवसाय कोणत्यातरी क्षेत्रात नवा असेल तर तुमच्या सहकार्यामुळे तुमच्या व्यवसायाला गती मिळू शकते. उदाहरणार्थ, दुसऱ्या छोट्या व्यवसायाशी किंवा मोठ्या कंपन्याशी सहकार्य करून तुम्ही आपल्या उत्पादनांची जाहिरात करू शकता. चार, मार्केटमधील ट्रेंड आणि संधी. नेटवर्किंगमुळे तुम्हाला मार्केटमधील नवीन ट्रेंड्स, उत्पादनांचे बदल आणि ग्राहकांची आवड माहिती होऊ शकते. हे तुमच्या व्यवसायासाठी फायदेशीर ठरू शकते. तुम्ही त्यावर आधारित आपल्या व्यवसायाच्या रणनीतीमध्ये बदल करू शकता. पाच, आत्मविश्वास वाढवणे. ज्यांच्या सोबत तुम्ही नेटवर्किंग करता त्यांचा अनुभव आणि समर्थन तुम्हाला आत्मविश्वास देतो. तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दल नवा दृष्टिकोन मिळवू शकता, ज्यामुळे तुमच्या कामात नवीन उत्साह येईल. तर हे होते नेटवर्किंगचे फायदे. जर तुम्ही या सर्व फायदे वापरले तर तुमचा व्यवसाय नक्कीच यशस्वी होईल. नेटवर्किंग म्हणजे फक्त इतरांशी संपर्क ठेवणे नाही, तर एकमेकांची मदत करणं आणि व्यवसायाची गती वाढवणं आहे. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर G S T, business development, I T R filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.